हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. चला तर आज आपण परत एकदा उन्हाळी वाळवणाचा एक सगळ्यांच्याच आवडीचा असा पदार्थ घेऊन आलेलो आहोत. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांच्या आवडीचे, मुलांचे तर विशेष बटाट्याचे चिप्स. बरेचदा नवीन नवीन आपण जेव्हा हे वाळवणीचे पदार्थ बनवत असतो, ट्राय करत असतो, तेव्हा बिघडण्याची जास्त शक्यता असते, कारण माहिती भरपूर नसते किंवा बटाटा कुठला वापरायचा किंवा मग मीठ किती घालायचं किंवा किती वेळ शिजवायचं काहीच माहीत नसतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये अगदी बटाटा कुठला घ्यायचा आहे विकत तिथपासून तर बटाट्याचे चिप्स वाळून तळेपर्यंत, डब्यात साठवण्यापर्यंत कुठल्या कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे ते सगळं तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी इथे 3 किलो बटाटे घेतलेले आहेत. बाजारातून बटाटा विकत आणताना थोडासा मोठ्या आकाराचा बटाटा, पातळ सालीचा बटाटा आणि नवीन बटाटा घेऊन यायचा आहे. साधारणतः मार्केटमध्ये डिसेंबरपासून ते एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत जवळपास हे नवीन बटाटे किंवा चिप्ससाठीचे बटाटे मिळतात. तुम्ही भाजीवाल्याला सुद्धा विचारू शकता की मला चिप्ससाठी बटाटे हवे आहेत. पातळ सालीचा नवीन बटाटा घ्यायचा आहे, त्याचे चिप्स छान होतात. त्यानंतर आपल्याला किसणी कुठली वापरायची आहे तर तुम्ही अशा दोन पद्धतीच्या किसण्या माझ्याकडे आहेत, यातली कुठलीही वापरू शकता. थोडीशी जाड आपले चिप्स इथे तयार झाले पाहिजे अशी आपल्याला चकती किंवा चिप्सची जी चाळणी आहे ती त्याला लावून घ्यायची आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये भरपूर असं पाणी घेतलेलं आहे आणि जे बटाटे आपण घेतलेले आहेत त्याची साल जी आहे ती तुम्हाला अशा पद्धतीने सोलणीने किंवा पिलरनी काढून घ्यायची आहे. तर बटाट्याचे चिप्स तयार करताना बऱ्याचदा काय होतं, बटाट्याचे चिप्स काळे पडतात, लाल पडतात किंवा मग तेलात तळल्यानंतर ते एकदम करपले जातात किंवा मग पिवळसर होतात. तर या सगळ्या गोष्टींची कारणं मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात अगोदर तर बटाटा अजिबात पाण्याशिवाय बाहेर सोडायचाच नाही आहे. बटाटा किंवा मग चिप्स असतील ते पाण्यातच घालायचे, बाहेर सोडले की ते एकतर काळे पडणार, त्याचं ऑक्सिडेशन होतं आणि मग कधी कधी तर लालसुद्धा होतात हवेच्या संपर्कात आल्यामुळे. तर काय करायचं आहे, बटाट्याची साल काढल्यानंतरही बटाटे पाण्यात बुडतील, भरपूर अशा पाण्यात बुडवून ठेवायचे. त्यानंतर आता एका मोठ्या अशा ताटामध्ये मी भरपूर पाणी घेतलं आहे, त्यावरती किसणी घेतली आहे आणि जे पाण्यामध्ये बटाटे घातलेले आहेत त्यातला एक बटाटा घेऊन अशा पद्धतीने तुम्हाला चिप्स पाडायला सुरुवात करायची आहे. तर डायरेक्ट पाण्यात चिप्स घालायचे आहेत, अजिबात एका ताटामध्ये मी चिप्स पाडते आणि नंतर पाण्यात घालते असं करायचं नाही, डायरेक्ट पाण्यातच याला अशा पद्धतीने पाडून घ्यायचं आहे. आणि बटाट्याचे चिप्स पाडताना बटाटा मागे पुढे ओढायचा नाही, तर फक्त पुढच्या दिशेने खेचून घ्यायचा आहे, ओढायचा आहे. त्यामुळे काय होतं, बटाट्याचे चिप्स एकदम गोल आकारात तयार होतात, अर्धवट किंवा मध्येच चिरलेले बटाट्याचे चिप्स अशा पद्धतीने तयार होत नाही. मी तुम्हाला दाखवलं आहे. तर नेहमी एकसारख्या आकाराचे लांबट असे जर बटाट्याचे चिप्स हवे असतील तर एकाच दिशेने पुढे पुढे बटाटा जोरात थोडासा दाब देऊन अशा पद्धतीने सरकवत घ्यायचा आहे. म्हणजे एकसारखे आणि खूप जास्त पातळसुद्धा बटाट्याचे चिप्स पाडून घ्यायचे नाही, कारण मग खूप जास्त पातळ जर आपण आत्ताच पाडले तर काय होतं, वाळल्यानंतर किंवा सुकल्यानंतर बटाट्याचे चिप्स अजून जास्त कागदासारखे पातळ होतात आणि मग तेलात टाकल्यावर लगेचच लाल होतात किंवा करपतात. त्यासाठी सुरुवातीलाच थोडेसे जाडसर अशा पद्धतीने बटाट्याचे चिप्स पाडून घ्यायचे आहे. तर सगळे 3 किलो बटाट्याचे चिप्स आपण पाण्यामध्ये, भरपूर पाण्यामध्ये अशा पद्धतीने घालून घेतलेले आहेत. तर आता हे बटाट्याचे चिप्स आपल्याला 3 ते 4 वेळेस, मॅक्सिमम 5 ते 6 वेळेससुद्धा धुवू शकता. ह्यातलं पाणी बघा तुम्ही किती गढूळ आहे, याचा अर्थ याच्यामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च आहे. तर आपल्याला हे सगळं स्टार्च काढून घ्यायचं आहे. तर आता मी हे बटाटे जवळपास 4 ते 5 वेळेस, 5 वेळेस मी मॅक्सिमम याला धुतलं आहे. भरपूर पाण्यामध्ये खळखळून अशा पाण्यामध्ये ह्या बटाट्याच्या चिप्सला धुवायचे. त्यानंतर पाणी बघू शकता एकदम स्वच्छ नितळ असं हे पाणी आहे, अजिबात स्टार्च याच्यामध्ये उरलेलं नाही आहे. स्टार्च जर याच्यामध्ये राहिलं तर बटाटे काळे पडण्याची शक्यता असते किंवा मग ते लालही पडू शकतात. त्यासाठी तुम्हाला हे भरपूर पाण्याने मस्त भरपूर असा पाण्याचा वापर करून धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक तुरटीचा खडा घेतलेला आहे. तर एक तुरटीचा खडा बस आपल्याला 1 ते 2 वेळे अशा पद्धतीने पाण्यामध्ये फिरवून घ्यायचा आहे. बघू शकता तुरटी फिरवल्यामुळे आपले बटाट्याचे चिप्स पांढरे शुभ्र व्हायला किंवा याची थोडीशी ब्लिचिंग म्हणू शकता, पांढरे व्हायला मदत होते, पिवळे पडत नाहीत. तर खूप जास्त तुरटीचा वापर करायचा नाही, फक्त तुरटीचा खडा 3 ते 4 वेळेस असा पाण्यामध्ये फिरवून घ्यायचा आणि पाण्यातच स्वच्छ पाण्यामध्ये आता बटाट्याचे चिप्स आपण ठेवून दिलेले आहे बाजूला. त्यानंतर दुसऱ्या गॅसवरती एका मोठ्या अशा टोपामध्ये मी भरपूर असं पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर ह्या गरम पाण्यामध्ये सुद्धा तुरटी तुम्हाला 2 ते 3 वेळेस फक्त अशी अलगद हाताने फिरवून घ्यायची आहे. तुरटीची पावडरही बरेच जण घालतात, पण मी घालत नाही, कारण त्यामुळे बटाटे थोडेसे तळल्यानंतर लालसर होण्याची शक्यता असते खूप जास्त तुरटीचं प्रमाण झालं तर. त्यासाठी मी इथे फक्त तुरटीचा खडा याच्यामध्ये फिरवून घेतलेला आहे. त्यानंतर ह्या भरपूर अशा पाण्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. एवढ्या बटाट्याच्या चिप्ससाठी म्हणजे 3 किलो बटाट्याच्या चिप्ससाठी तुम्हाला 2 ते 2.5 चमचे मीठ पुरेसं होतं. यापेक्षा जास्त घालू नका, कारण वाळवणीचा पदार्थ दिसताना जरी करताना तरी जास्त दिसत असला तरीसुद्धा वाळल्यानंतर कमी होतो, त्यामुळे मिठाचं प्रमाण जास्त होण्याची शक्यता असते. म्हणून फक्त एवढ्या पाण्यामध्ये किंवा सुरुवातीची 1.5 किलोची बॅच मी याच्यामध्ये घालते आहे, त्यासाठी फक्त 1.5 ते 2 चमचे तुम्हाला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. पाणी छान खळखळून गरम झालं की या बटाट्याच्या चिप्समधले अर्धे चिप्स मी याच्यामध्ये घातलेले आहे. खूप जास्त बटाट्याच्या चिप्सची गर्दी करायची नाही, नाहीतर मग बटाट्याचे चिप्स व्यवस्थितपणे शिजल्या जात नाही, अर्धवट कच्चे राहतात. काही बटाट्याचे चिप्स खूप जास्त शिजल्या जातात, त्यामुळे मोकळे असे शिजले पाहिजे. एवढं एकतर मोठं पातेलं वापरायचं, नाहीतर पातेलं किंवा भांडं छोटं असेल तर मग चिप्सची क्वांटिटीसुद्धा कमी ठेवायची. अशा पद्धतीने आपल्याला 10 ते 12 मिनटं ही जी पहिली चिप्सची बॅच आहे ती शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि मध्ये मध्ये याला चमच्याने सतत हलवत राहायचं आहे. 10 ते 12 मिनटं झाल्यानंतर आपला जो बटाट्याचा चिप्स आहे त्याच्यामध्ये तो शिजला आहे की नाही, 70 ते 80% आपल्याला बटाट्याचा चिप्स इथे शिजवून घ्यावा लागतो. पण जर पहिल्यांदा करणार असाल तर किती शिजवायचा किंवा 70 ते 80% म्हणजे किती शिजवायचा हे कळत नाही, तर काय करायचं आहे, बटाट्याचा चिप्स हातावरती घ्यायचा, 10 ते 12 मिनटं याला शिजवून घ्यायचंच आहे तुम्हाला. 10 ते 12 मिनिटामध्ये 70 ते 80% बटाट्याचा चिप्स आपोआप शिजला जातो.
त्यानंतर काय करायचं आहे, नखानी अशा पद्धतीने याच्यामध्ये तुम्हाला हे करून बघायचं आहे किंवा मग हा जो बटाट्याचा चिप्स आहे तो थोडासा तोडून बघायचा, कागदासारखा फाटला जातो, याचा अर्थ आपला बटाट्याचा चिप्स मस्तपैकी इथे शिजलेला आहे. तर यापेक्षा जास्त शिजवायचा नाही. मी तर नेहमी घड्याळाच्या टाईमनुसारच याला शिजवून घेते. 10 ते 12 मिनिटाच्या वर बटाट्याचे चिप्स अजिबात गरम पाण्यामध्ये ठेवायचे नाही. तर अशा पद्धतीने 12 मिनटं झाल्यानंतर आपण हे जे बटाट्याचे चिप्स आहे एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत आणि आता आपण याला सुकवायला घालणार आहोत. तर एक बॅच झाली की लगेचच सुकवायला घालायची आणि नंतर मग बाकीचे जे बटाट्याचे चिप्स आहेत ते सुद्धा पाण्यामध्ये दुसरं पाणी घ्यायचं आहे, त्याच पाण्यामध्ये उकळवायचे नाही, दुसरं पाणी घ्यायचं आहे. गरम झालं की त्यामध्ये मीठ घालायचं आहे, थोडीशी तुरटी फिरवायची आणि परत दुसरी बॅचसुद्धा बटाट्याच्या चिप्सची 10 ते 12 मिनिटासाठी शिजवून घ्यायची आणि कुठल्याही कॉटनच्या कापडावरती किंवा कॉटनच्या बेडशीटवरती अशा पद्धतीने थोडासा मध्ये मध्ये गॅप ठेवून हे जे बटाट्याचे चिप्स आहे ते वाळत घालायचे आहेत. तर बटाट्याचे चिप्स गरम गरम असतानाच वाळत घालायचे असं काही नाही आहे. एका टोपल्यामध्ये किंवा मग चाळणी असेल त्यामध्ये थोडेसे पसरवून ठेवायचे, म्हणजे मग एकाला एक चिकटणार नाही. आणि अशा पद्धतीने फॅनच्या हवेखालीच आज मी सुकवून घेणार आहे. अजिबात माझ्या इथे उन्हाची सोय नाही आहे किंवा खूप जास्त जागा नसल्यामुळे घरातच पंख्याच्या हवेखाली 2 दिवसासाठी हे जे चिप्स आहे ते सुकवून घेतलेले आहे आणि तिसऱ्या दिवशी उन्हामध्ये याला 3 ते 4 तासासाठी ऊन दाखवलेलं आहे. त्यानंतर आता हे तयार झालेले बटाट्याचे चिप्स आपण तळून बघूया. तर गरमागरम तेलामध्ये अशा पद्धतीने बटाट्याचे चिप्स तळून घेतलेले आहेत. बघू शकता एकदम छान मस्तपैकी फुलत आहेत, अजिबात करपलेले नाही आहेत आणि पांढरे शुभ्र आपले हे खुसखुशीत असे अजिबात तेलकट न झालेले बटाट्याचे चिप्स तयार आहेत. तर तुम्हीसुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्सचा वापर करून हे बटाट्याचे चिप्स अशा पद्धतीने नक्की करून बघा. एकदम परफेक्ट रेसिपी आहे. सगळं प्रमाण किंवा बटाटे कुठले घ्यायचे, किती शिजवायचं किंवा मीठ किती घालायचं, तुरटी किती घालायची, सगळं डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.